आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. Ruchira Ruchira.
नमस्कार मंडळी, मी शेफ सर्वेश तुमच्या सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडीच्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे Ruchira. आपण आज काहीतरी वेगळं खायला करणार आहे. इतक्या दिवस तुम्ही बऱ्याचशा रेसिपीज पाहिल्या, बऱ्याचशे फूड प्रोडक्ट्स पाहिले किंवा तुम्ही केक्सही पाहिले असतील, पण आज आपण फोकस करूया अकंपनिमेंट्सवर. म्हणजे आपण नक्की काय करणार आहे, तर आपण नक्की करणार आहोत थोडेसे अकंपनिमेंट्स. घरामध्ये लोणची तुम्ही जेव्हा करता तेव्हा वेगळ्या प्रकारची करता. लोणचं हा सगळ्यांचा आवडीचा असतो आणि सगळ्यांना लोणचं खायलाही आवडतं. पण मी ज्या लोणची करणार आहे हे खास मी रुचिरासाठी डिझाईन केलेले आहेत. म्हणजे मी काय केलंय, मी तुमच्यासाठी वेगळी लोणची आणलेली आहेत आणि ती लोणची कुठली आहेत हे तुम्ही बघाली आणि घरी नक्की कराल. केल्यानंतर मला बोलायला नक्की विसरू नका, कारण की मी खायला घरी नक्की येतो. आपण आज पहिलं लोणचं जे करणार आहोत त्याचं नाव आहे भेंडीच्या दाण्यांचं लोणचं. बघा, हे बोलता बोलताच मी केवढं लडखडलोय, पण भेंडीच्या दाण्याचं लोणचं खूप भारी लागतं. आपण भेंडी अशी खातो, भरलेली खातो, करारी भेंडी खातो, मग त्या दाण्यांना का वाईट सोडून द्यायचं. ही दाणे जे आहेत हे न चुकता तुम्ही निब्बर झालेल्या भेंडीचे घ्या. जी भेंडी जाड असते, कडक असते आणि त्याच्या आतले दाणे खूप भारी लागतात. त्या दाण्यांचं आपण लोणचं करणार आहोत जे मी आणलेलं आहे. ही कृती आणि प्रोसेस ही खूप महत्वाची आहे. कुठलंही लोणचं करताना त्याचे इन्ग्रेडियंट्स बरेचदा कॉमन असतात, पण त्याची मेथड खूप मॅटर करते. जी प्रोसेस मी तुम्हाला करून दाखवणार आहे ती प्रोसेस नक्की बघा आणि पुन्हा एकदा मला तुमच्या घरी खायला नक्की बोला. चला तर मग आपण सुरू करूया आपल्या भेंडीच्या दाण्यांचं लोणचं. सो आपण पहिल्यांदा करणार आहे भेंडीच्या दाण्यांचं लोणचं. भेंडीचे दाणे, लाल तिखट, ब्लॅक पेपर पावडर, हळद, मोहरी, धन जिरं आणि गरम मसाला पूड, अख्खे जिरे, हिंग, लिंबू, साखर, रिफाईंड ऑइल, मीठ. चला तर मग सुरू करूया. आपल्याला पॅनमध्ये भेंडीचे दाणे थोडे परतून घ्यायचे. हे नॉनस्टिकमध्ये करायचंय. घरी नॉनस्टिकचा पॅन नसेल तर एखाद्या पॅनला किंवा तव्याला किंवा कढीला तेल लावून घ्या. थोडंसं पाणी टाकून ते परत गरम करून पुसून घ्या आणि जमेल तेवढे नॉनस्टिकवरती हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडे तडतडले आपले आपले ते की तुम्हाला अंदाज येईल. आता हे का भाजायचे, तर ह्याच्या आतमधलं जे तेल असतं किंवा मॉइश्चर कंटेंट जो आहे तो थोडासा ऊज आउट व्हावा हीच अपेक्षा आहे, त्या पलीकडे काही नाही. ओके, सो तुम्ही जर आता बघताय तर आपले दाणे थोडेसे भाजले गेले, त्याला छान वाफ सुटतीये. आता हे लोणचं थोडंसं उलट्या स्टाईलनी करायचं आहे. सो जसे दाणे भाजले जात असतील की मग तेल ऍड करायचंय. जेवढे दाणे आहेत, जर एक वाटी दाणे आहेत तर एक वाटी तेल जाणं अपेक्षित आहे. तुम्हाला मोहरी आवडते तर मोहरी जास्त टाकायची, मला मोहरी आवडते, मी मोहरी टाकणार आहे. जिरं मी फक्त नावाला टाकणार आहे. आपण गरम मसाला टाकणार आहे थोडासा. गरम मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त टाका, कारण की हा लॉंग लास्टिंग असतो आणि टिकेल बराच वेळ. तिखट चवीप्रमाणे, मला तिखट आवडतं, आम्ही तिखट वापरणार आहे. मग हळद. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर आपण युजली हळद ही नेहमी आधी वापरतो, मसाले आधी टाकतो, पण आपण हे सगळं नंतर टाकतोय. आपण लिंबू घ्यायचं आणि ते पिळायचं याच्यामध्ये. लिंबू पिळल्यावर गॅस बंद करायचा आहे, त्याला तसंच सोडायचंय. थोडी साखर ऍड करायची आहे, चवीप्रमाणे मीठ, कच्चं हिंग टाकायचं थोडंसं. आता हे हिंग थोडं कच्चं का टाकायचं, कारण की आपण भेंडीचे दाणे वापरतोय. ही जी भेंडी निब्बर आहे, या निब्बर दाण्यांपासून हे बनलेलं आहे, तर आपल्या पोटाला त्रास होऊ नये तर तेव्हा ते हिंग त्याचं काम करतं. जसं आपण स्टार्टिंगला बोललो की आपण गरम मसाल्याचं प्रमाण जास्त टाकलंय कारण की हे लोणचं जास्त वेळ टिकावं म्हणून. पण आणखीन एक प्रिझर्वेटिव्ह जे महत्वाचं आहे ते म्हणजे ब्लॅक पेपर पावडर. थोडीशी मिरपूड टाकायची आहे आणि थोडी एक्स्ट्रा पडली तरी काही हरकत नाही, कारण की ती चवीला छान लागते. हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. आपण जेवढं तेल वापरलं होतं तेवढं सगळं तेल आपल्या दाण्यांनी प्यायलं पण आहे. आता मजा येते. आता आपल्याला काय करायचंय, थोडंसं आणखीन याच्यामध्ये लिंबू पिळायचंय, पण हे लिंबू पिळायच्या आधी ह्याच्यामध्ये थोडं कच्चं तेलही टाकायचं आहे. सो पुन्हा आपण 1 ते 2 चमचे कच्चं तेल टाकणार आहे, जेणेकरून याची शेल्फ लाईफ वाढेल. आणि मग त्याला ज्या बरणीमध्ये किंवा आपण ज्या त्याला प्रेझेंट करणार आहे त्या डिशमध्ये तुम्हाला हे शिफ्ट करायचं आहे.
जेव्हा केव्हा हे खायला घ्याल किंवा जेव्हा केव्हा कुठल्या पाहुण्यांना द्याल, त्याच्यात चव बघायची आणि थोडंसं परत लिंबू त्यात पिळायचं.
भेंडीच्या दाण्यांचं लोणचं. साहित्य: भेंडीचे दाणे, लाल तिखट, काळी मिरी पावडर, हळद, मोहरी, धने, जिरं आणि गरम मसाला पावडर, जिरं, हिंग, लिंबू, साखर, तेल आणि मीठ. कृती: भेंडीच्या दाण्यांचं लोणचं बनवण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये भेंडीचे दाणे हलके भाजून घ्यावेत. दाणे हलके भाजून झाल्यानंतर वाटीभर दाण्याला वाटीभर तेल घालावं. चमचाभर मोहरी, अर्धा चमचा जिरं, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद घालून परतून घ्यावं. अर्ध्या लिंबाचा रस घालावा आणि गॅस बंद करावा. यानंतर चमचाभर साखर, चवीप्रमाणे मीठ, कच्चा हिंग, 2 चिमूट काळी मिरी पावडर घालून घ्यावं आणि छान परतून घ्यावं. शेवटी पुन्हा एकदा 2 चमचे तेल यामध्ये घालून घ्यावं. तयार आहे भेंडीच्या दाण्यांचं लोणचं.
Just have it. मग हे छान चपाती बरोबर किंवा मस्तपैकी आपल्या आंबेमोर भाताबरोबर बाजूला लोणचं घ्यायचं. थोडासा एक मासाचा तुकडा असेल तर आणखीन भारी लागतं. Thank you so much guys.
Ruchira.
आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्ही भेंडीच्या दाण्याचं लोणचं खाल्लं असेल अशी आपण अपेक्षा करूया, पण आता एक काहीतरी वेगळं लोणचं करायचंय. बरं, आता हे लोणचं त्यात त्यात वेगळं कसं काय आहे, तर हे लोणचं पालेभाज्यांचं आहे. बरेचदा तुम्ही कंप्लेंट करता, जी कॉमन कंप्लेंट आहे, जी मी पुन्हा एकदा रिपीट करतो, की आमची मुलं पालेभाज्या खात नाहीत, मग आम्ही पराठ्यांमध्ये घालतो. असलं काही करू नका, पराठ्यांमध्ये फार घालू नका, काहीतरी वेगळं करा, ते बरोबर खातील. आयुष्य चटपटीत असावं, झणझणीत असावं, म्हणजे मजा येते. लहान मुलांना पण तेच आवडतं आणि तुम्ही खाल्लं तर तुमची मुलं खातील, म्हणून तुम्ही पहिल्यांदा खा. तर आपण करूया पालेभाज्यांचं लोणचं. पालेभाज्यांचं लोणचं, पालकाची अख्खी पाने, मेथीची अख्खी पानं, बारीक चिरलेली कोथिंबीरीची पानं, थोडा ओला आणि सुक्का कढीपत्ता, दही, हळद, तिखट, हिंग, अख्खे जिरे, मेथीदाणे, मोहरी, मिरपूड, तेल, मीठ. आता या पालेभाज्या ज्या मी निवडल्यात त्या तुमच्या घराखाली खालच्या मावशींकडे मिळतील अशाच निवडल्यात. अजिबात आगाऊपणा केला नाही, कुठली रानभाजी निवडली नाही किंवा कुठली वेगळी भाजी निवडली नाही. जी भाजी तुम्हाला रीतसर तुमच्या घरापाशी मिळेल तीच पालेभाजी आपण आणलेली आहे आणि या पालेभाज्या आपण देठासकट वापरायचा प्रयत्न करणार आहोत. सो मी पहिल्यांदा काय घेतलंय, तर मी पालक घेतली. पालक धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, काळजी करू नका. हीच पालक घ्यायची आहे, हिला जमेल तेवढा हाताने कुस्करायचा आहे आणि हा कुस्करलेला पालेभाजी तुमच्या पॅनमध्ये गेला. पॅन मी ऑन केलेला आहे, न चुकता ही पालेभाजी मी कुस्करलेली आहे.
की टाकायचे. एक लक्षात ठेवा, प्रत्येक पालेभाजीला आपलं आपलं सत्व असतं आणि आपलं आपलं वॉटर कंटेंट असतो. त्याला वॉटर क्रेस्ट आमच्या भाषेमध्ये म्हणतात. जे यात आहेत पानं मेथीची मी निवडून घेतलेली आहेत आणि मेड शुअर की पानं पूर्ण घेतलेत, त्याच्यावर थोडंसं देठ पण घेतलंय. सेम हे करायचंय, ह्यालाही याच्यामध्ये छान असं कुस्करून टाकायचं आहे. बरं, असं का करायचं, तर आपण प्रयत्न करणार आहे की ती पालेभाजी त्याच्या त्याच्या फ्लेवरमध्ये, त्याच्या त्या पाण्यामध्ये आपोआप कुक व्हावी. त्या पलीकडे आपला दुसरा कुठलाही मोटो किंवा हेतू नाहीये. जेव्हा त्याला त्याचं पाणी सुटतं, तो त्याच्या त्याच्यामध्ये कुक होतो, तेव्हा एक वेगळा स्मेल येतो, त्याची चव बदलते आणि ते खायला पण खूप भारी लागतं. मी अनाऊन्स पण केलं आणि बोललो पण आहे, आपण कोथिंबीरीची पानं घेतलीत आणि त्या पानांना आपण चिरले बारीक, सो ते आपण घेतोय. आता हे पालेभाज्या दिसताना पॅनमध्ये खूप आहेत, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, युजली घरात होते पालेभाजी, तिला आपण जेवढं परतो आणि जसं करत जाऊ ती आपोआप बारीक होत जाते, म्हणजे ती स्क्वीज होणार आहे, तिचं वॉटर कमी होत जाणार आहे. मी मगाशी जे म्हणले ते पुन्हा रिपीट करतोय की ह्या लोणच्याच्या रेसिपीज खूप सिंपल असतील तरी याची मेथड खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते. बरेचदा लोक मला म्हणतात की मग सर्व याच्यामध्ये आता मीठ टाकलं तर काय हरकत आहे? नाही, आपल्याला त्याचा त्याचा फ्लेवर इंटेक ठेवायचा आहे. सो तुम्ही पाहिलं असेल तर मगाशी अख्खी कढई भरली होती, आता ती कढई एकदम बारीक झाली. आता त्याच्यामधला कंटेंट जो आहे तो रिड्यूस होत चाललाय. आता हे सगळं चॉपिंग बोर्डवर घ्या. ज्या पॅनमध्ये आपण पालेभाज्या परतलेल्या आहेत त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडे मेथी दाणे टाकायचे. हे तुमच्या चवीप्रमाणे आणि ऑप्शनल पण आहे, तुम्ही ऍडिशन करू शकता, नको असेल तर नाही करू शकता. मोहरी, जिरं, कढीपत्ता, तिखट, हळद. हळद जास्त घालायचे कारण की पालेभाज्या हळद टर्मरिक युजली आता इथे ऍक्ट करणार आहे प्रिझर्वेटिव्ह म्हणून. ब्लॅक पेपर पावडर, हिंग अगदी थोडं घालायचं आहे.
गरम मसाला. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. आपण थोडीशी घालूया, कारण की आता आम्ही फ्रेश खाणार आणि लगेच खाणार आहोत सगळीकडचे लोक. सो आम्ही थोडी साखर घालणार आहे. मीठ, पालेभाज्यांचं लोणचं थोडंसं खारट पाहिजे, सो थोडं मिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आता हे खाली साईडला करपतंय का थोडंसं, तर हो, आपण तो मसाला थोडा करपवायचा आहे, कारण की पालेभाज्यामध्ये जे वॉटर कंटेंट आहे ते त्याला कनेक्ट करणार आहे. ह्या ज्या पालेभाज्या आपण परतून घेतल्यात त्याला रफ चॉप करायचे नाईफनी. पालेभाज्याचं लोणचं थंड झाल्यावर ह्याच्यामध्ये जेवढ्या पालेभाज्याची वाटी आपलं प्रिपरेशन तयार झालं आहे त्याच्या निम्म तेल ॲड करायचं आहे, पण हे थंड होणं गरजेचं आहे. हे पूर्ण थंड झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये ऑइल ॲड करणार आहोत आणि मग आपल्या पालेभाज्यांचं लोणचं तयार आहे. आणि हे जवळजवळ तुमच्या घरामध्ये एक महिना नक्कीच टिकेल, पण न चुकता थोडा मसाला करपला गेला पाहिजे आणि थोडंसं हे खारट साईडला पाहिजे, मग हे खूप छान लागतं. आपलं पालेभाज्यांचं लोणचं थंड झालंय. हे थंड लोणच्यामध्ये आपल्याला थंड तेल, कच्चं तेल ॲड करायचं आहे. गरम गरम भाकरीसोबत हे खाऊन बघा.
पालेभाज्यांचं लोणचं. साहित्य: पालक, मेथी, कोथिंबीर, ओला सुका कढीपत्ता, दही, हळद, लाल तिखट, हिंग, अख्खं जिरं, मेथीदाणे, मोहरी, मिरपूड, तेल आणि मीठ. कृती: पालेभाज्यांचं लोणचं तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये पालकाची पानं कुस्करून घ्यावीत. मेथीच्या भाजीची पानं कुस्करून घालावीत. शेवटी कोथिंबिरीची पानं चिरून तीही मूठभर घालावी आणि परतून घ्यावं. भाज्या परतून झाल्यानंतर त्या काढून घ्याव्यात. पॅनमध्ये 4 ते 5 चमचे तेल घ्यावं. त्यामध्ये थोडी मेथीदाणे, मोहरी, जिरं, ओला आणि सुका कढीपत्ता, लाल तिखट, मोठा चमचा हळद, एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, हिंग, गरम मसाला, हवी असल्यास थोडी साखर आणि मीठ. मीठ थोडं जास्त असू द्यावं. मसाला थोडा करपू द्यावा. परतलेल्या भाज्या सुरीने चेचून घ्याव्यात आणि पॅनमध्ये घालाव्यात. छान परतून घ्यावं. तयार आहे पालेभाज्यांचं लोणचं. लोणचं थंड झाल्यानंतर त्यामध्ये वाटीच्या निम्मं कच्चं तेल घालून घ्यावं.
Ruchira.
नमस्कार मंडळी, लोणच्यांच्या मेजवानीमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता जे आपण लोणचं करणार आहोत ते माझं फेवरेट आहे, कारण की ते लोणचं आहे कणकेचं लोणचं. हो, जरा ऐकायला वियर्ड आहे पण हे खूप भारी लागतं. हे करून तर बघा एकदा. आणि हे मॅरिनेशन म्हणून बरेच लोक वापरतात. कणकेचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त आहे म्हणून याला कणकेचं लोणचं आपण म्हणतो आणि या लोणच्याला मी पांढरं लोणचंही असं म्हणू शकतो. पण हे इन्व्हेन्शन माझं आहे, मी माझ्याकडे वापरतो आणि मी याला बऱ्याच प्रकारामध्ये बऱ्याच ठिकाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी वेगवेगळ्या स्टाईलमध्ये मॅरिनेशन म्हणून, अकंपनिमेंट म्हणून किंवा एखादं सायडर म्हणून तुम्ही वापरू शकता. तर आपण सुरू करूया कणकेचं लोणच्याला. कणकेचं लोणचं, गव्हाचं पीठ, दही, गूळ, चिंचाचा कोळ, लाल तिखट, मोहरी, जिरं, हळद, मिरपूड, हिंग, लिंबू, मीठ, तेल. या लोणच्यामध्ये तुमच्या प्रिपरेशन मेथडला खूप महत्त्व आहे. सो गॅसचं टेम्परेचर, तुमची इन्ग्रेडियंटची स्टेप बाय स्टेप टाकण्याची पद्धत हे खूप मॅटर करणार आहे. सो गॅस सुरू केल्यापासून तर शेवटपर्यंत मंद आचेवर सगळं करायचं आहे. सो आपण गॅस ऑन करून त्याला मंद आचेवर ठेवूया आणि थोडा पॅन गरम व्हायला लागला की एक एक इन्ग्रेडियंट टाकायला सुरू करायचं आहे. शेवटचे इन्ग्रेडियंट जेव्हा पडतं तोपर्यंत पॅनचं टेम्परेचर वाढलेलं असतं आणि मग तेव्हा गॅस बंद होतो आणि तेव्हा खरी मजा लोणच्याची असते. सो आपण आता एक पॅन गरम करतोय मंद आचेवरती. आपण हे गव्हाचं पीठ घेतलंय.
आणि याला छान खरपूस होऊस्तोवर भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर तुम्हाला जमेल तेवढ्याला छानपैकी भाजायचं आहे आणि ते स्मूथ करत करत तुम्ही गोष्टी ऍड करायच्या आहेत. तुमचं गव्हाचं पीठ जसं भाजणं सुरू होईल, थोडासा वास यायला लागला की त्याच्यामध्ये जिरा ऍड करायचं आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स ड्राय एकत्र भाजून जेव्हा आपण घेतो तेव्हा याची चव जास्त वाढते आणि फ्लेवर वाईज हे खूप छान लागतं. आपण कढीपत्ता घेतलाय, थोडा ओला कढीपत्ता आणि थोडा वाळलेला कढीपत्ता. सो ओला सुका कढीपत्ता आपण सगळा ऍड करतोय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर याच्यामध्ये ऍड करू शकता. तुम्ही जर ऑब्झर्व करत असाल तर आपल्या कणकेचा रंग म्हणजे पिठाचा रंग थोडा बदलत चाललाय. मी आता हिंग ऍड करतोय 2 चिमूट. माझ्या आवडीचं लोणचं आहे म्हणून मी हाताचा वापर जास्त करणार आहे, कारण की मला प्रमाण त्याने लवकर समजतं. थोडा गरम मसाला टाकलाय. ह्या गरम मसाल्यामध्ये धन्याचं प्रमाण जास्त आहे. आता मीठ टाकलंय चवीप्रमाणे. आपलं गव्हाचं पीठ लाईट ब्राऊन कलरचं व्हायला लागलेलं आहे. जसं मी तुम्हाला बोललो की ते सगळं एकत्र जेव्हा एकजीव होतं आणि छान तो खरपूस भाजायला लागतो, चेंजेस घडणार आहेत. परत थोडा गरम मसाला ऍड करायचा आहे. गरम मसाला 3 स्टेप्समध्ये ऍड करायचा आहे, कारण की ते एकमेव इन्ग्रेडियंट आहे ज्याला चव देणार आहे. आता आपण ऍड करणार आहोत तेल. एक 7 चमचे तेल मी ऍड केले आणि त्या अख्ख्या तेलामध्ये आता आपण हा सगळा गहू जो आहे, जे आपलं पीठ आहे, ते पूर्ण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. चवीनुसार परत मीठ ऍड करायचंय. मीठ ऍड केल्यावर तुम्हाला याच्यामध्ये ऍड करायचं आहे थोडासा गूळ.
गूळ ऍड केला की तुम्हाला चिंचाचा कोळ ऍड करायचा आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही चेक करत असाल तर आपलं सगळं लोणचं शिजलं गेलंय आणि ते अख्ख्या पॅनला चिटकत पण नाहीये आणि त्यांनी त्याची बॉडी क्रिएट करून घेतलेली आहे. तर पॅनही प्रचंड स्वच्छ झालाय, धुवायची गरज नाहीये. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. एक 3-3.5 चमचे तेल ऍड करायचं आहे. 2 चमचे दही ऍड करायचं आहे. दही ऍड केल्या केल्या गॅस बंद आहे, लक्षात ठेवायचा. आणि तिसरी स्टेज, आता परत थोडासा गरम मसाला ऍड करायचा आहे आणि हे मिक्स करायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. इथं चव घेऊन बघायची आहे. हे लोणचं आंबट, गोड आणि तिखट असं लागलं पाहिजे. मला जे आता स्मेलवरनं असं वाटतं की थोडासा गूळ कमी पडलाय, तर मी गूळ आणि चिंचाचा गूळ परत ऍड करणार आहे. लोणचं म्हणलं की नुसतं तेल ही जी कन्सेप्ट आहे ही पण थोडीशी डोक्यातनं काढा. हे लोणचं असंच खायचं असतं. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं चवीप्रमाणे चिंचाचा कोळ, थोडंसं गूळ आणि चिमूटभर मीठ. तुमचं कणकेचं फ्रेश लोणचं तयार आहे, जे आठवडाभरच चांगलं टिकतं आणि तसंच असावं. म्हणजे दर वीकला तुम्हाला काहीतरी नवीन नवीन करता येतात.
कणकेचं लोणचं. साहित्य: गव्हाचं पीठ, दही, गूळ, चिंचेचा कोळ, लाल तिखट, मोहरी, जिरं, हळद, मिरपूड, हिंग, लिंबू, मीठ आणि तेल. कृती: कणकेचं लोणचं बनवण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये मंद आचेवर 4 चमचे गव्हाचं पीठ खरपूस भाजून घ्यावं. पीठ भाजून झालं की त्यामध्ये चमचाभर जिरं, कढीपत्ता घालून परतून घ्यावा. यानंतर चिमूटभर हिंग घालून घ्यावा. थोडा गरम मसाला, थोडंसं मीठ, पुन्हा गरम मसाला थोडा पुन्हा परतून घ्यावा. यानंतर 6 ते 7 चमचे तेल यामध्ये घालावं.
थोडासा गूळ घालावा. यानंतर 2 मोठे चमचे चिंचेचा कोळ घालावा आणि छान परतून घ्यावं. कणिक पॅन सोडायला लागलं की समजावं लोणचं तयार आहे. गॅस बंद करून यामध्ये 3 ते 3.5 चमचे तेल, 2 चमचे दही आणि थोडा गरम मसाला घालून घ्यावा. तयार आहे कणकेचं लोणचं.
तर मग मंडळी, वेगवेगळ्या प्रकारची 3 लोणची खास तुमच्यासाठी बनवलीत. प्रत्येक लोणचं वेगळं आहे आणि न चुकता लक्षात ठेवा की प्रत्येकाची प्रिपरेशन मेथड खूप महत्त्वाची आहे. हे लोणचं तुम्ही करा, ठरल्याप्रमाणे मला घरी बोलवा, मी खायला येणार आहे. तुम्ही नाही बोलवलं तर मला नीट नक्की कळवा किंवा आमच्या चॅनलला नक्की कळवा की तुम्ही लोणची केल्याने तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच जरुरी आहे. हे लोणचे करून पहा, खाऊन पहा आणि सगळ्यांना खायला घाला. तोपर्यंत माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना नमस्कार. भेटूया पुढच्या एपिसोडला. Bye guys.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. Annapurna नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. Ruchira Ruchira.